आणि पुढचा प्रकार आहे मनाला शांत करण्यासाठी, तो आहे प्राणायाम, योग आणि प्राणायाम. त्याचाही परिणाम होतो, म्हणजे शरीरावरही परिणाम होतो, त्याचबरोबर मनावरही परिणाम होतो. विविध काय प्राणायाम आहेत ते, किंवा काही आसनं आहेत, योग आसनं आहेत, त्या सगळ्याचा परिणाम आपल्या शरीरावर होतो. शरीर या सगळ्याच अर्थाने पुन्हा अन्नमय कोश, शरीर लवचिक राहतं, शरीर कौशल्ययुक्त होतं, सहनशीलता वाढते. अशा ज्या बारीक बारीक गोष्टी आहेत त्याचा उपयोग शरीर नीट असेल तर मनही नीट राहील ना. तर त्या दृष्टीने हा जो संबंध आहे त्याचा परिणाम. त्याचा पुढचा जो भाग आहे तो आहे मुलांना सत्संग आणि काय सत्संग घडला पाहिजे आणि सद्गुण विकास झाला पाहिजे, त्यांच्यामधला सेवाभाव विकसित केला पाहिजे. सत्संग म्हणजे काय? चांगल्या लोकांची संगत किंवा चांगल्या लोकांचं चरित्र त्यांना सांगणं, गोष्ट सांगणं. प्रल्हादाची गोष्ट सांगितली, शिवरायांची गोष्ट सांगितली मुलांना. म्हणजे बालपणी शिवराय काय करत, किंवा लहानपणी माझ्याच वयाचे असताना श्रीकृष्णांच्या लीला काय होत्या, लक्षात. अशा कथा सांगणं मुलांना, ज्यामुळे त्यांचा सद्गुण विकास होईल, चरित्र त्यांचं घडेल. कुणाच्या गोष्टी ऐकून? रामाच्या असतील, प्रल्हादाच्या असतील, कृष्णाच्या असतील, शिवरायांच्या असतील, असं जे जे ज्यांच्या आज आपण कथा ऐकतो त्यांचं चरित्र कसं आहे, तसं व्हायचं असेल, तुझे तेज अंगी शतांशे जरीही उजाळून टाकू दिशा दाही दाही. मग त्यांचा शिवरायांचा एक जरी गुण आमच्यामध्ये आला तर आम्ही काहीतरी नक्की त्यांचा सारखं करू शकू. या अर्थाने जो विकास आहे तो सद्भाव, सद्गुण, सत्संग आणि सेवा. आताचा काय अनुभव आहे मुलांचा सेवा या संदर्भातला? त्यांना बघायला मिळते का सेवा म्हणजे काय ते बघायला मिळतं का? एका घरामधल्या ज्येष्ठ, घरातले ज्येष्ठ, तर ज्येष्ठ म्हटलं की साठी बुद्धी असं म्हणतो ना आपण.
तर स्वाभाविकपणे ज्येष्ठ असल्यामुळे आजार अमुक तमुक ह्या सगळ्यांनी वैतागलेले, कंटाळलेले, आरडाओरडा करायचे, चिडचिड करायचे, रागवायचे, असं सगळं चालायचं. तर सुनबाईंनी चिरंजीवाला सांगितलं, म्हणजे आहो ना आपल्या ज्येष्ठांचे चिरंजीव, तर काय म्हणाले, सारखे आरडाओरडा करतात, कसं वाटतं, बरं वाटतं का, आपण काहीतरी उपाय केला पाहिजे. ते म्हणतात काय करूया उपाय? तर ती सुनबाई म्हणते त्यांना असं करा, आपली जी एक खोली आहे ना तिकडे पलीकडे, ती त्यांना देऊन टाका, ते त्या खोलीत राहतील, त्यांना काय हवं नको ते आरडाओरडा करण्यापेक्षा त्यांना सांगायचं आरडाओरडा करू नका. त्यांना घंटी दिली, ती घंटी वाजवायची, चहा हवाय घंटी वाजवायची, भूक लागली घंटी वाजवायची, पाणी हवाय घंटी वाजवायची, ठेवू द्या राहू द्या म्हणायचं त्यांनी. बरं दिसतं का लोक येतात जातात, या तिथे आरडाओरडा करतात समोर बसून सगळ्यांच्या समोर वगैरे वगैरे, असं सगळं झालं. आता ते चिरंजीव म्हणाले ठीक आहे बुवा करूया. झालं, घंटी दिली आणि त्या पद्धतीने त्यांचा व्यवहार सुरू झाला. आता ज्येष्ठ असल्यामुळे काही दिवसांनी पिकलं पान गळून पडलं. रीतीप्रमाणे 10वा 12वा झालं, उदक शांती वगैरे सगळं झालं. आणि मग एक दिवस ही दोघं जण ती खोली आवरायला गेले. ते खोली आवरायला गेले आणि पाठीमागून चिरंजीव 4-5 वर्षाचे ते पण घुसले त्या खोलीमध्ये. ते घुसले आणि त्यांनी पहिले काय केलं असेल माहितीये, तिची घंटी होती ना ती ताब्यात घेतली, घंटी ताब्यात घेतली. तर त्या बापाने बघितलं, अरे काय झालंय, काय नाही म्हणाला, घंटी घेतली, तुला कशाला लागेल घंटी? मग म्हणाला तुमच्या वेळी नको का? आजारी माणसाची सेवा करायची म्हणजे काय, घंटी वाजवायची बस, त्याला घंटी दिली की ते म्हणते तसं करायचं. आता जर त्या मुलाने असं बघितलं असतं की ठीक आहे आजोबा आजारी आहेत, आरडाओरडा करतात, अमुक तमुक जे काय असेल ते, हे सगळं स्वीकारून बाबा संध्याकाळी घरी आला आणि पहिले त्या खोलीत गेला आणि आपल्या बाबाला काय म्हणाला, बाबा कसे आहात, औषधं घेतली का, जेवण झालं का, चहा देऊ का, आपण बरोबर चहा घेऊया का, पाय दबून देऊ का, आज दुपारी झोप झाली का, काही अडचण नाही ना? असं बाबा आल्यानंतर नाही, आल्या आल्या नाही गेला, पण सगळं स्वतःच आवरलं आणि मग तिथे जाऊन बसला एक 10 मिनिटं 15 मिनिटं ज्येष्ठांच्या त्या खोलीमध्ये. हे जर त्या मुलाने बघितलं असतं तर त्याने घंटी ताब्यात घेतली असती का? बिलकुल घेतली नसती. समजा त्या सुनबाई वेळेवर किती आरडाओरडा केला तरी न कळता, न कंटाळता, न चिडता, हा त्या ज्येष्ठांची काय पथ्य पाणी आहे, गरम पाणी द्यायचं असेल, औषधं वेळेवर देणं असेल, हे आई करते, हे या मुलाने बघितलं असतं तर त्याला सांगावं लागेल का की जेव्हा ती आजारी पडेल, जेव्हा ती स्वतः माणूस आहे ना, शेवटी कधीतरी आजारी पडणारच ना, तर ती आजारी पडल्यानंतर या मुलांना कोणी सांगायची वेगळी गरज आहे का? गरजच नाही. कारण आईनं हे स्वतःच्या बाबतीत, म्हणजे माझ्या बाबतीत मी आजारी पडल्यानंतरही केलंय, हे माझी काळजी घेतली ना, बाबाची पण घेतली, आजोबांची पण काळजी घेतली. मग जेव्हा ती आजारी पडेल तेव्हा तिची काळजी कोण करणार? मी करणार. ही शिकवण्याची गोष्ट आहे का? नाही. पण आता वास्तव काय आहे? एका गावामध्ये आजी आजोबाला पलीकडे ज्या सोसायटीमध्ये राहतात आणि या सोसायटीमध्ये कोण? चिरंजीव आणि सुनबाई राहतात. ही स्थिती आहे. आजोबांची सेवा करायची किंवा आजीची सेवा करायची म्हणजे काय करायचं असतं हे मुलांना कुठं माहिती आहे? त्यामुळे आजचे आई बाबा सेवा हा संस्कार करण्यासाठी मुलांना कुठे नेतात माहिती आहे? वृद्धाश्रमात नेतात. घरातल्या वृद्धाश्रमाचं काय? दृष्टी आणि सृष्टी. ही जी गडबड आहे, मुलं काहीतरी विचार करत असतील ना की आपले आजी आजोबा तिथं आहेत, आपल्या वाढदिवसाच्या दिवशी आपण त्यांना का नाही भेटायला जात, आपण वृद्धाश्रमात का जातो, असं एखाद्या मुलाच्या मनात आलं तर त्यात वावगं काय आहे? काही वावगं नाही. म्हणून मुलांना सेवाभाव हा कुठून दिला पाहिजे? घरातच दिला पाहिजे. बाजारातनं विकत तो देणं हे परवडणारी गोष्ट नाही. कारण मुलांचे पहिले रोल मॉडेल कोण आहे? जवळचे जे आहेत घरातले, तीच आहे. या अर्थाने सेवा म्हणजे काय, परोपकार म्हणजे काय, हे सगळं मुलांनी बघायचं असेल तर तिथं बघितलं पाहिजे. ठीक आहे. तर या अर्थाने या सगळ्या गोष्टी करणं मुलांच्या दृष्टीने सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. हे जर योग्य वेळी मुलांना मिळत गेलं तर आपोआप मनोमय कोश जो आहे, त्याचा नीट विकास होईल. ज्या मनाचा परिणाम कोणावर होतोय? शरीरावर पण होतोय आणि प्राणावर पण होतोय. त्याच मनाचा परिणाम म्हणजे खंबीरपणा असेल, आत्मविश्वास असेल, विजिगीषु वृत्ती असेल, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या कुठं सुरू होतील? तिथंच सुरू होतील.
मन फक्त नकारात्मकच विचार करतं असं नाही, सकारात्मक पण विचार करतं. पण तुलना करायची झाली तर दिसतं काय आपल्या आजूबाजूला? दिसतं काय? सकारात्मक गोष्टी जास्त दिसतात की नकारात्मक गोष्टी जास्त दिसतात? नकारात्मक गोष्टी दिसतात जास्त. तर तो मनाचा स्वभाव आहे. तो जो मनाचा स्वभाव आहे त्याच्यात बदल करायचा असेल तर आपल्याला ही जी सकारात्मक बाजू आहे त्याच्यावर काम अधिक करावं लागेल, त्याच्यावर अधिक काम करावं लागेल, त्यासाठी अधिक प्रयत्न करावे लागतील. मनाला ताब्यात ठेवण्यासाठी, त्याला शांत करण्यासाठी, त्याला एकाग्र करण्यासाठी काही वस्तुपाठ मुलांना द्यावे लागतील. एक गोष्ट सांगितली जाते की एका गावामध्ये अत्यंत श्रीमंत व्यक्ती होती, पण ती कुणाला काही द्यायची नाही, काही द्यायची नाही. तर एक संन्याशी त्या गावात गेले. तर संन्याशी म्हटल्यानंतर ओम भवती भिक्षांदेही. तर त्या क्रमामध्ये त्या घराच्या समोर गेले. अख्ख्या गावाला माहीत होतं की हा माणूस या संन्याशाला काही देणार नाही. संन्याशी पण असं काय कच्च्या गुरुचा चेला नव्हता. गेला आणि दिली ओम भवती भिक्षांदेही म्हणून आरोळी. तर कुणी बाहेर आलं नाही. पुन्हा आरोळी दिली तरी कुणी आलं नाही. तिसरी आरोळी दिली जोरात, ऐकायला जाईल अशा जोरात. आणि मग तो मालक जो आहे तो टन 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 करून बाहेर आला. काय आला? बाहेर आला, बाहेर आला. काय नाही म्हणाला, मी अमुक अमुक असा असा संन्यासी आहे, भिक्षा मागायला तुमच्या समोर आलेला आहे. काय नाही म्हणाला, भिक्षा भिक्षा आम्ही काय काय असं कोणाला फुकट फकट काय देत नाही, चला जा निघून जायचं. तर तो संन्यासी म्हणाला, जातो म्हणाला, पण तुम्ही काहीतरी भिक्षा द्या असं मला वाटतं. काय म्हणाले, काही मिळत नसते. बरं आहे. म्हणाले, एक गोष्ट कराल का? काय? ती माती उचला म्हणाला, माती चिमूटभर माती उचला म्हणाला, या माझ्या झोळीत टाका. सोपं होतं, आपल्या घरातलं काय द्यायचंच नव्हतं, खिशातलं काय द्यायचंच नव्हतं. सोपं काय होतं, समोर माती पडलेली आहे, त्यांनी उचलली माती आणि त्याच्या झोळीत टाकून दिली. आता ही कृती घडल्यानंतर ती माती उचलून तिथे टाकेपर्यंत काहीतरी सुरू झालं आणि हात झटकून तो म्हणाला, अरे भल्या माणसा, एवढं माझ्याकडे गडगंज सगळं असताना अजून एकदा समजा तू मागितलं असतंस तर कदाचित मी दिलं असतं, पण तू मला माती का द्यायला सांगितलंस?
तो म्हणाला, हे खरं आहे, तुमच्याकडे सगळं गडगंज काय आहे, जे काय आहे ते आहे, पण द्यायची तुम्हाला सवय नाही. आत्ता जे तुमचं नाही ते तुम्ही दिलंय, उद्या जे तुमचं आहे ते पण तुम्ही काय द्यायची तुमची इच्छा आपोआप सुरू होईल. आता आपल्या घरातल्या मुलांची स्थिती काय बघा, अजून आहेत म्हणून आत्ते भावंड, मामे भावंड, चुलत भावंड, हा आहेत ना अजून आहेत, तर ती आहेत आणि ती सुट्टीच्या दिवशी येणार आहेत असं कळल्यानंतर आपली मुलं, आपली खेळणी आहे ना, कुठे ठेवतात? एकदम सुरक्षित, सुरक्षित. आणि म्हणून डबा खाताना मुलांनी शाळेत काय यायचं, डबा खाताना भोजन मंत्र झाला, मग एक घास कुणाचा करता की नाही? नाही काढत कुठल्या शाळेमध्ये? गाईचा, चिमणीचा नाही? अरे काय सांगताय, अरे बापरे, आपल्याकडे आहे बरं का हे. मी परवा त्याचा उल्लेख मला वाटतं केला इथे. उपवास सोडताना अग्नीचा, अतिथीचा, हा हे सगळं काय आहे? हे या मातीचं आहे, हे या मातीचं आहे. तेच तर सुटत चाललंय. म्हणून तर मनाचा मोठेपणा, मनाचा मोठेपणा म्हणजे काय हो? शिक्षण कशासाठी घ्यायचं हे? गोष्ट सांगतो आणि थांबतो, गोष्ट सांगतो एक आणि थांबतो. आपण संध्याकाळी बोलणार आहोत आणखी या विषयावर, मनाचा विकास या विषयावर. शांतिनिकेतन कुणाचं? रवींद्रनाथ टागोर. कशी होती शाळा? जो जे वांछील तो ते लाभो. ज्याला जे शिकायचंय ते शिकायचं, तिथंच राहायचं. शांतिनिकेतन त्या हुबळीच्या पुढे एक गाव आहे, तिथं ते चालतं, ते अजूनही आहे, पण तेव्हाच शांतिनिकेतन आता राहिलेलं नाही. देशातल्या सगळ्या राज्यातली मुलं तिथं जाऊन राहायची, तिथंच राहायची. आम्हाला पुण्यातल्या पुण्यात राहायला सांगितलं 10 दिवस तर आम्ही अस्वस्थ. पण ती मुलं शिकण्यासाठी तिथं राहायची. देशाच्या बाहेरची मुलं सुद्धा तिथं राहायची. आता तिथं राहत असल्यामुळे सकाळची एक दिनचर्या होती. सकाळी सगळ्यांना जाग आली की उठायचं, प्रातर्विधी उरकायचे आणि असेच तिथे प्रार्थना सभागृह होतं, तिथे येऊन मुलं बसायचे. सकाळची प्रार्थना व्हायची, गुरुदेव बसायचे सगळ्यांच्या समोर.
आणि सगळ्यांची प्रार्थना व्हायची आणि मग जे काय ठरलेलं आहे त्याप्रमाणे सगळेजण दिवसभर आपापल्या कामाला जायचे. एक दिवस काय झालं की गुरुदेव प्रार्थना संपली, गुरुदेव समोर बसले होते. गुरुदेवांनी सगळ्या मुलांना एक प्रश्न विचारला. प्रश्न काय होता? ते म्हणाले, पहाट झाली कसं ओळखायचं? मुलांना प्रश्न विचारला त्यांनी 100 वर्षापूर्वी, पहाट झाली कसं ओळखायचं? काय सांगाल तुम्ही? हात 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 वर करा. कावळे म्हणजे पक्ष्यांचा किलबिलाट ऐकायला आला, कोंबडा आरवला. तिकडे कुठे हात वर केला तो? हा, गाय गाय हंबरलं, ठीक आहे. अजून गाय वासरू हंबरलं, पुढे अजून
वासुदेव वासुदेव.
वासुदेव आले, हा वासुदेव आले. बरं, अजून हा मंदिराच्या घंटा वाजायला लागल्या, भोपाळ्या ऐकायला लागल्या, काकड आरती. बरं, अजून पहाट झाली.
शेतकऱ्याची
आई
जात्याची, हा.
काय सांगताय? अनुभव नाही? तेव्हा तुम्ही काय करायचे? मी भाग्यवान आहे. आई जात्यावर बसायची 4 वाजता उठून, जात्याची घर आणि ओवी बरोबर, त्या ओवीमध्ये आपलं नाव मांडीवर, म्हणजे अंथरुणातनं उठायचं आणि आईच्या मांडीवर जाऊन डोकं ठेवून झोपायचं आणि आपलं नाव कधी ओवीत येतंय ते ऐकायचं.
जात्यावर
तर असं जात्यावरची घर, मी गोष्ट संपल्याशिवाय नाही थांबणार. जात्यावरची ओवी ऐकायला मिळाली, पहाट झाली. कोंबडा हरवला, पहाट झाली. भूपाळी ऐकायला मिळाली, पहाट झाली. वासुदेवाला पहाट झाली. पक्ष्यांचा किलबिलाट, पहाट झाली. पूर्व दिशा उजळली, पहाट झाली. गावातल्या महिला 100 वर्षापूर्वी रिकामे हंडे कारशी घागरी घेऊन नदीच्या दिशेला निघाल्या, पहाट झाली. ही सगळी उत्तरं मुलांनी दिली, समोर बसलेल्या सगळ्यांनी पहाट झाली असं सांगितलं. तरीही गुरुदेवांच्या चेहऱ्यावर एक मोठं प्रश्नचिन्ह. ते म्हणाले, अजून सांगा, अजून सांगा, अजून सांगा. आता ही सगळी सांगितलेली उत्तरं बरोबर होती की नाही? तर एका अर्थाने बरोबर होती, पण तरी सुद्धा त्यांना जे अपेक्षित उत्तर होतं ते शांतिनिकेतनच्या मुलांकडून आलं नाही. आणि म्हणून ते बघत होते, कोण सांगते कोण सांगते शोधत. कोपऱ्यातला एक मुलगा उभा राहिला, म्हणाला, गुरुदेव मी सांगू का? म्हणाले, सांग की, सगळ्यांसाठीच आहे, सांग म्हणाला. तर तो म्हणाला, की मी आदल्या दिवशी माझी सगळी दिनचर्या, सगळी कामं आवरली की मी अंथरुणावर झोपतो. मला लगेच झोप लागते. माझी झोप पूर्ण झाल्यानंतर जेव्हा मला जाग येते, झोप पूर्ण झाल्यानंतर, रात्री झोपलो मी आणि जेव्हा केव्हा जाग आली, पूर्ण झाली, 8 तास, 9 तास, 10 तास, जे काय असेल त्याची आवश्यकता, ती पूर्ण झाली की माझ्या शेजारी जो मुलगा, जो माझा सख्खा भाऊ नाही, जो माझ्या नात्यातला नाही, माझ्या गावातला नाही, माझ्या भाषेचा नाही, माझ्या राज्यातला पण नाही, कदाचित माझ्या तो देशातला पण नाही, कारण परदेशातही मुलं यायची तिथे, असा जो मुलगा माझ्या शेजारी झोपलाय रात्री, तर सकाळी जाग आल्यानंतर मला असं वाटेल की हा माझा सख्खा भाऊ आहे, तेव्हा पहाट झाली असं म्हणायचं. शिक्षण कशाला म्हणायचं? शिकणं कशाला म्हणायचं? शिक्षण कशाला म्हणायचं? एवढं मन मोठं झालं पाहिजे. जो माझ्या रक्ताचा नात्याचा नाही, जो माझ्या गावातला नाही, माझ्या राज्यातला नाही, जो माझ्या देशातला पण नाही, असा जो कोणी मुलगा माझ्या शेजारी झोपला आहे तो माझा सख्खा भाऊ आहे असं मला वाटलं पाहिजे. असं मन मोठं झालं पाहिजे. त्यासाठी शिक्षण आहे हे. मानसिक विकास म्हणजे काय? मनोमकोशाचा विकास म्हणजे काय? वृक्षवल्ली वनचरे आम्हा सोयरे, हे लक्षात घ्या. आणि त्यामुळे आपल्याकडे सांगितलंय भारतीय चिंतन काय आहे शिक्षणाचं? व्यक्ती ते परमेष्टी, व्यक्ती ते परमेष्टी. लक्षात घ्या, व्यक्ती आहे, मग समाज आहे, मग सृष्टी आहे आणि मग परमेष्टी आहे. असा माणसाचा विकास झाला पाहिजे. यावर आपण उद्या चर्चा करू. म्हणजे काय व्यक्ती ते परमेष्टी, आनंदमय कोश. धन्यवाद.